सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन 20 सप्टेंबर प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण आपण रामापाशी मागावे एक तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख त्यातील मी एक पामर रामा तुला कसा झालो जड रामा अन्यायाच्या कोटी तूच माय घाली पोटी माते लागी आले शरण त्याला नाही दिले मरण ऐसे ऐकिले आजवर कृपा करी तू रघुवीर राम हे जाणून चित्ती म्हणून आलो दाराप्रती आता रामा नको पाहु तुझ वीण शून्य वाटे जगत जाचा जाचा मी केला स्वार्थ ते झाले दुखाला कारण आता रामा कोठे जाऊ तुला टाकून कोठे राहू ऐसे कोठे पहावे स्थान जेथे होईल समाधान आता असो नसो भाव मी रामा तुझा झालो देख आता कसे तरी करी मी पड़लो तुझा दारी आता लौकिका ताड़ नहीं मिला आवड़ ये ठसावे चित्ती कृपा करी रघुपति आता मनास यही तसे करी मजे मीपण हिरोनी जाई जो वर देहा संगति तो वर मी मजे ही वृत्ति राहिला धरुन तेथे न रहे कधी अनुसंधान काळोख अत्यंत मातला घालवायला उपाय न दुजा सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण प्रपंचातील संकटे अनिवार माझ्या बोलण्याचा करावा विचार आता कष्टी न व्हावे फार प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे मूळ कारण तेच घोकीत बसल्याने न होई आनंद रूप स्मरण सुखदुःखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझे मीच दुखाला कारण आपण आपलेपणात वागत गेले सुख सुखदुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले अमुक व्हावे अमुक होऊ नये याचे कसे होईल त्याचे कसे होईल ही चित्ताची अस्वस्थता याचे नाव चिंता सुखदुःखे चित्ताची न राही स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते दुखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण देहाने कष्ट केले फार त्यातील फळाचा घेऊन आधार फळ नाही हाती आले दुखाला कारण ते झाले आपले चित्त झाले विषयाधीन नाही दुखास दुसरे कारण मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती होऊ द्यावी स्थिर चित्ती भजावा रघुवीर રામા સુખ દુઃખ દોનિ કે અર્પણ તુઝે ચરણી આતા મનાસ યી તૈસે ઠેવી યાણ તુઝે ન માગણી કાહી જાનકી જીવન સ્મરણ જય જય રામ